sharad pawar विधानसभेच्या दारुण पराभवानंतर मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. थोडी थोडकी नव्हे तर सगळीच भाकरी फिरवणार. नेमकं काय घडणार पाहूयात, काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्य पिंजून काढल्यानंतरही दारुण पराभव पदरी पडलेले राज्यातील ज्येष्ठ नेते sharad pawar पुन्हा एकदा कामाला लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अवघ्या 10 जागावर विजय मिळवला होता. sharad pawar यांचा पश्चिम महाराष्ट्रातील झंझावाती प्रचार चर्चेचा विषय ठरला होता. मात्र प्रत्यक्ष निकाल समोर आल्यानंतर अनेकांना धक्का बसला होता. या पार्श्वभूमीवर आता sharad pawar आगामी काळाच्या दृष्टीने पक्षात काही बदल करणार आहेत. sharad pawar हे येत्या काही दिवसामध्ये भाकरी फिरवणार आहेत. त्यामुळे त्यांच्या निर्णयाकडे आता राजकीय वर्तुळांचे लक्ष लागून राहणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात बदलाचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. sharad pawar हे या खेपेला थोडी थोडकी नव्हे तर संपूर्ण भाकरी फिरवणार असल्याची माहिती आहे. त्यानुसार पक्षातील युवक अध्यक्ष, युवती अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष, महिला प्रदेशाध्यक्ष यासह विविध सेलचे प्रमुख बदलले जाणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 8 आणि 9 जानेवारीला मुंबईत जम्बो बैठक आयोजित करण्यात आली आहे. नरिमन पॉइंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये होणाऱ्या बैठकीला sharad pawar स्वतः उपस्थित राहणार आहेत. 8 जानेवारीला सर्व सेल, आमदार, खासदार आणि विभागाच्या प्रमुखांची बैठक असेल, तर 9 जानेवारी रोजी sharad pawar हे आमदार, खासदार, माजी आमदार आणि जिल्हा अध्यक्षांसोबत चर्चा करणार आहेत. या 2 दिवसीय बैठकीत sharad pawar सर्वांशी पक्षांतर्गत बदलाबाबत मत जाणून घेणार आहेत आणि यानंतर विविध पदावरील प्रमुख बदलण्यात येतील. sharad pawar यांनी भाकरी फिरवल्यास जयंत पाटील यांचं प्रदेशाध्यक्ष कायम राहणार की जाणार याची चर्चा सुरू झाली आहे. प्रदेशाध्यक्ष बदलाबाबत देखील चाचपणी सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र पक्षातील एका गटाला जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष म्हणून हवे आहेत, त्यामुळे जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पद कायम राहण्याची दाट शक्यता आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.